नमस्कार, मनीषा's टॉकमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण ऐकत आहोत कथासंग्रह Anahat, लेखिका देवकी वळवडे, वाचक मनीषा ससनकर. चला तर मग आजच्या नवीन कथेला आपण सुरुवात करूया. कथेचं नाव आहे तडजोड. प्राचार्य बंगला आणि विद्यार्थिनी वसतिगृह असं लिहिलेली पाटी दिसली आणि घर जवळ आल्याची एक सुखद भावना मृदुलाच्या मनात तरळून गेली. प्रवासाचा कंटाळा आला होता. सारखे घाट, गाडी सतत वळत वळतच जात होती. आणि अंग अगदी आंबून गेलं होतं. गेटपाशी गाडी थांबली. वॉचमननं गेट उघडलं. गाडी बंगल्याजवळ जाऊन उभी राहिली. तिनं मान वळवून पाहिलं तर बंगला तसा सुरेख दिसत होता. खाली सगळं मोकळं होतं. कुतुब मिनारसारखा गोल पण खुला जिना फार छान दिसत होता. मनाला मोहवत होता. बाग मात्र जरा वाळली होती. पहिले प्राचार्य जाऊन खूप दिवस झाले होते. मधल्या काळात बागेकडे दुर्लक्ष झालेलं कळत होतं. ती स्वतःशीच पुटपुटली, बागेकडे लक्ष द्यायला हवं जरा, थोडा बदलही करायला हवा. जिना चढून ती वर गेली. घरही छान होतं, पण फर्निचर आणि इतर सामान कसं तरीच ठेवलेलं होतं. तेही व्यवस्थित लावावं लागणार होतं. काय काय करायचं आणि काय काय नाही याचं विचारचक्र तिच्या डोक्यात सुरू झालं. दुसऱ्या दिवशी पहाटेच ती जिना उतरून खाली आली. खालचा आवार पाहता पाहता आदल्या दिवशी लक्ष न गेलेलं विद्यार्थिनी वसतिगृह तिच्या नजरेस पडलं. समोरच्या पायऱ्यांवर काही चिमण्या चिवचिवत होत्या. मॅडमना पाहताच काही उठून आल्या. मॅडम येणार आहेत हे 2-3 दिवसापूर्वी कळलंच होतं. Good morning ma'am, good morning, welcome to new place म्हणत मृदुलाचं स्वागत झालं. एकीनं बागेतलं फूल तोडून मॅडमच्या हातात दिलं, तर दुसरी खुसखुसली आणि म्हणाली, अगं त्यांच्याच बागेतलं फूल न विचारता तोडलंस आणि त्यांनाच देत आहेस. मृदुलाने ते ऐकलं. ती हलकेच हसली आणि म्हणाली, असू दे गं, त्यामागची भावना महत्त्वाची आहे. मला आवडलं तिचं हे वागणं. आणि बाग काही माझी एकटीचीच नाही, सगळ्यांचीच आहे. हो ना मॅम, मग आम्ही अधूनमधून फुलं घेतली तर चालेल? सर रागवणार तर नाही ना? फुलं जरा जरूर घ्या, पण सांगून घ्या, नाहीतर सगळेच तोडायला लागतील. बागही चांगली दिसली पाहिजे, नाही का?
Okay ma'am, thank you, you are so sweet ma'am. पहिलीनंच थोडं मस्का लावण्याचं काम केलं. मृदुलाने बागेचं निरीक्षण केलं. जिकडे तिकडे कसला तरी काळा थर साचलेला दिसत होता. रोपं, झाडं सगळंच काळवंडलेलं होतं. तिथं सफाई करणाऱ्या कामाच्या बाईला मंदाला तिने विचारलं, हे काय आहे गं? अहो मॅडम, ती कोजळी आहे. कोजळी म्हणजे काय गं? मॅम, ती कारखान्यामुळे येणारी काजळी आहे. पलीकडे कारखाना आहे ना, तिथून हवेनं इकडे उडून येते. इथले लोक त्याला काजळीला कोजळी म्हणतात, एका विद्यार्थिनीनं स्पष्टीकरण दिलं. ओ असं होय, चला एक नवीन शब्द कळला, मृदुला म्हणाली. मंदा, हा वास कसला येतोय गं? आंबूस वास आहे खूप. अहो मॅडम, तो मळीचा वास आहे. कारखाना चालू असतो ना त्यावेळी असा वास आणि काजळी येतच राहते. खूप सफाई करावी लागते सारखी सारखी. तशी आम्हाला झाली आता सवय. हळूहळू होईल की तुम्हाला पण सवय, मंदा हसत म्हणाली. बाई तशी बोलायला स्मार्ट वाटत होती. काम पण चांगलं करत होती. घर आणि बाग ठीक करण्यात मृदुलाचा वेळ चांगलाच जाऊ लागला. बागेत बरेच बदल झाले. बरीच नवीन नवीन झाडे लावली गेली. माळीही हौशी होता. नवनवीन रोपं आणून द्यायचा. मॅडमला प्रसन्न करत होता. एका बाजूला सुरेख हिरवंगार लॉन तयार होऊ लागलं. दुसऱ्या बाजूला गुलाबाची रोपं लागली, विविध रंगाची. मागच्या बाजूला पालक, मेथी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची अशी घरासाठी उपयोगी भाजी लागली. हॉस्टेलच्या मुलीही आता आत येता जाता मॅडमशी बोलू लागल्या. बागेत नवीन काय काय लागलंय पाहू लागल्या. कधीकधी कॉलेजबद्दल चर्चा होऊ लागली. मुलींना आता मॅडमशी बोलण्यात आनंद वाटू लागला. आपल्याला कोणीतरी बोलायला, पाहायला, आपल्या अडचणी समजून घ्यायला आहे असं त्यांना वाटू लागलं. एक दिवस मृदुला हॉस्टेल पाहायला गेली. मुली कशा राहतायत, स्वच्छता कितपत आहे, खाण्याची जेवणाची सोय ठीक आहे की नाही, की अनेक प्रश्न तिच्या मनात होते. मुली खूप मोकळेपणाने तिच्याशी बोलत होत्या. मॅम मॅम, इथे ना बाहेरची भटकी कुत्री फार आत येत असतात. कधी कधी आमच्या मेसच्या आतल्या बाजूला देखील येतात. आम्ही बसतो ना त्याच पायऱ्यांवर ते पण बसतात. तिथे अंग खाजवत बसतात त्या. मॅम, हा का कुणास ठाऊक, ते बरं वाटत नाही. त्यातून काहीही होऊ शकतं नाही का? काही बंदोबस्त करायलाच हवा यांचा.
मुलींचं म्हणणं अगदी बरोबर होतं. बिल्डिंगच्या आत जेवणाच्या हॉलमध्ये ही कुत्री येणं ठीकच नव्हतं. शिवाय ती कुत्री तिथे बसत असतील तर विद्यार्थिनी म्हणतात तेही खरंच आहे. त्यांच्या अंगावरच्या पिसवा वगैरे पडण्याची, कातडीचे रोग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिला ते पटलं. त्यांचा बंदोबस्त व्हायला हवाच. तिनं वॉचमॅनला आवाज दिला. Watchman! Yes madam. Watchman धावत पळत तिथे आला. वॉचमॅन, ही कुत्री आत कशी येतात? यानंतर ती अशी आत येता कामा नये. गेट जाता येता बंद करायला हवं आणि सगळ्यांनाच ते बंद करायला सांगत जा. मॅडम, इथल्या काही मुलीच त्यांना खाऊ घालतात. त्यामुळे त्या कुत्र्यांना आता सवयच लागली आहे. शिवाय गेटच्या फटीतून गेट बंद असलं तरी त्यांना आत येता येतं. आता उत्तर द्यायची पाळी मुलींची होती. येस मॅम, आमच्यापैकी काही मुली फावल्या वेळात या कुत्र्यांना खायला घालतात. मग त्यांना सांगा, प्राणीमात्रांवर दया करणं चांगलं आहे म्हणावं. फक्त ते खाणं त्यांना हॉस्टेलच्या बाहेरच्या बाजूला घाला, आत नको. गेटला आपण जाळी बसवून घेऊ, म्हणजे कुत्र्यांना फटीतून आत येता येणार नाही. दुसऱ्या दिवशीच गेटला जाळी बसली. मॅडम मृदुलांचीच ऑर्डर असल्यावर प्राचार्य नाही कसं म्हणणार? 2-3 दिवस ठीक गेले. नंतर पुन्हा आवारात कुत्री फिरताना दिसू लागली. मृदुलच्या नजरेत येताच तिनं वॉचमॅनला परत विचारलं, वॉचमॅन, ही कुत्री परत आवारात आलीच कशी? अहो मॅडम, जाता येता काही विद्यार्थिनी गेट बंद करतच नाही. माझं लक्ष असतं, पण रजिस्टरमध्ये नोंदीही करायच्या असतात मला. त्यावेळी मी आत खोलीत बसतो. तेवढ्या वेळात देखील ही आत घुसतात. त्यांना तर आता चटकच लागली आहे. पहिल्यापासून खायला मिळत होतं ना, आता चांगलीच सोकावलीत ती. बरं बरं, पण इथून पुढे लक्ष असू द्यात. आपल्यावर मुलींची देखील जबाबदारी आहे. आई वडिलांकडून तक्रार येता कामा नये. इथे काहीही होता कामा नये, म्हणून तर काळजी घ्यायची. ठीक आहे मॅडम, माझ्याकडून मी प्रयत्न करतो. त्यानंतर पुढचे बरेच दिवस कोणाचीही तक्रार नव्हती. सगळं व्यवस्थित चाललं होतं. मुलीही नियमांचं पालन करीत होत्या. प्राचार्य म्हणजे पतिदेव कॉन्फरन्सच्या निमित्ताने बाहेरगावी गेल्यामुळे मृदुला आता एकटीच होती. एक दिवस आंघोळीच्या वेळी बाथरूमच्या खालच्या बाजूकडून तान्हं मूल रडावं तसा आवाज ऐकू आला. बाहेर काम करणाऱ्या एखाद्या बाईचं मूल असेल म्हणून तिनं तिकडे फारसं लक्ष दिलं नाही. आवारात हॉस्टेलचं काही बांधकाम चालू होतं. तिथे अनेक मजूर मंडळी काम करत होती. त्यात बायकाही होत्या.
परत नंतर एक दोन वेळा तसाच आवाज परत ऐकू आला. वरच्या खिडकीतून तिनं वाकून खाली पाहिलं. काम करणाऱ्या बायका तिथे बसून निवांतपणे गप्पा मारताना, तंबाखू मिसरी लावताना दिसल्या. एक दोघी तान्ह्या मुलांना पाजतही होत्या. त्याच मुलांचा आवाज असणार याबद्दल तिची खात्री झाली. पण पुढचे 2-3 दिवस जेव्हा अनेक वेळा तिला तो आवाज ऐकू आला तेव्हा तिला जरा शंका आली. यावेळी तो आवाजही थोडा वेगळा वाटत होता. कुत्र्या मांजरांच्या लहान पिल्लांचा असतो ना, अगदी तसा. खात्री करण्याकरिता ती जिना उतरून खाली गेली. तिच्या बाथरूमच्या खालच्या बाजूला एका छोट्याशा बंदिस्त जागेत एका कुत्रीने 3-4 पिलांना जन्म दिला होता. कुत्री अंगाचं मुटकुळं करून बसली होती आणि अगदी तान्ही, डोळेही न उघडलेली तान्ही पिलं तिला चिटकून लुचत दूध पीत होती. त्यातलं एक सारखं कुरकुरत होतं. त्याचा आवाज मृदुलानं लगेच ओळखला, कारण हाच तो आवाज वर ऐकू येत होता. कुत्री पण तब्येतीनं साधारण, थोडी हडकलेलीच होती, पण पिलांना पाजताना तिच्या चेहऱ्यावरची तृप्ती काही औरच होती. बाजूने कोणी गेल्यास तिचे कान एकदम ताठ उभे राहत होते. येणारा आपल्या पिलांना घेऊन जाईल की काय अशी भीती तिच्या चेहऱ्यावर उमटत होती. मृदुलाला तिथे आलेली पाहताच कुत्रीने एकदम कान टवकारले आणि गुरगुरली. मृदुला तिथे जास्त वेळ थांबलीच नाही. तिच्यापुढे प्रश्न होता, आता या कुत्रीला कसं घालवायचं बाहेर? मग तिला वाटलं पिलं थोडी मोठी होईपर्यंत राहू द्यावं, नंतर जातीलच आपोआप. ती कुत्री कधी आत गेली, ही जागा तिनं आपल्या पिलांसाठी सुरक्षित आहे हे कसं ठरवलं कोणालाच कळलं नव्हतं. तशी तिनं जागा मोठी व्यवस्थित हेरली होती. तिच्या पिलापर्यंत सहजासहजी कोणीही पोहोचू शकत नव्हतं. मध्ये मोठा खड्डा होता, तिथे उभं राहणंही कठीण होतं. त्या दिवशी दुपारी त्या मादीला बहुधा भूक लागली असावी, पण पिलांना तसंच टाकून जाण्यासही तिचं मन धजावत नव्हतं. तरीही हिंमत करून ती जवळच्याच मुलींच्या हॉस्टेलमध्ये शिरली. मेसमध्ये मुली जेवत होत्या. तिथे बाहेर उभं राहून ती कोणी काही टाकतंय का याची वाट पाहू लागली. लांगुल चालन करीत होती. एका मुलीचा पाय बहुधा कुत्रीच्या पायावर पडला. तशी कुत्री एकदम केकाटली आणि दूर पळाली. तिच्याहीपेक्षा जोरात ती मुलगी घाबरून किंचाळली. हॉस्टेलमधली सगळीच मंडळी एकदम धावली. कुत्री काही चावली नव्हती, मुलगी भीतीनेच किंचाळली होती. सगळ्या मुली वॉचमॅनवर तुटून पडल्या. कुत्री आत आलीच कशी? चावली असती म्हणजे? तुम्ही गेट नीट बंद करत नाही, तुमचं गेटकडे लक्षच नसतं, म्हणूनच ही कुत्री अशी आत येतात. वॉचमॅन घाबरला, कारण तक्रार रेक्टरपर्यंतच मर्यादित राहिली नाही, ती प्राचार्यापर्यंत, मॅनेजमेंटपर्यंत पोहोचली होती. वरून ऑर्डर आली, आवारातली कुत्री आणि तिच्या पिलांना ताबडतोब हॉस्टेलच्या बाहेर काढा.
कुत्रीने नियमांचा भंग केला होता. ती आवारात शिरलीच कशी? तिनं अतिक्रमण केलं होतं. नुसतीच शिरली नाही तर आपल्या पिलांना तिनं तिथे जन्माला घातलं होतं. हॉस्टेलच्या जागेचा परवानगीशिवाय सरळ सरळ वापर केला होता. मॅनेजमेंटकडून आगाऊ परवानगी घेतली नव्हती. कॉलेजला, हॉस्टेलला काही नियम असतात हे तिनं जाणून घेतलं नव्हतं. त्यामुळेच तिच्याविरुद्ध कारवाई होणं आवश्यकच होती. माणसांच्या राज्यात राहायचं तर तिथल्या नियमांप्रमाणे वागावं लागत होतं हे जाणून घेतलं असतं तर जाणून घेतलंच नव्हतं तिने. वॉचमॅनलाही वॉर्निंग मिळाली. गेटकडे लक्ष न ठेवल्याबद्दल, आपल्या जबाबदारी न पाळल्याबद्दल. मृदुलानं ऐकलं मात्र तिला थोडंफार वाईट वाटलं. कुत्री काही दिवसांचीच बाळंतीण होती. तिला पिलांसकट बाहेर काढायचं तिला बरंच वाटेना. पण ती काय करू शकणार होती? एक रस्त्यावरची कुत्री. तिचे कोणाशी लागेबांधे नव्हते. तिला कोणी वाली नव्हता. कोणी गॉडफादर नव्हता. झालं. दुसऱ्याच दिवशी मॅनेजमेंटतर्फे 3-4 लोक काठ्या घेऊन आवारात शिरले. नियमांचं पालन लगेच झालं पाहिजे ना? पालकांच्या तक्रारी आल्या म्हणजे? हॉस्टेलमधल्या मुलींना काही झालं म्हणजे? कॉलेजचं नाव बदनाम नाही का होणार? सकाळी सकाळी कुत्रीच्या भुंकण्याचा जोरदार आवाज आल्यामुळे मृदुला खिडकीपाशी गेली. काठीधारी माणसं कुत्रीला हुसकावू पाहत होती. स्वसंरक्षणार्थ कुत्रीने आपलं एकच अस्त्र भुंकण्याचं बाहेर काढलं होतं. जणू ती म्हणत होती, का त्रास देताय मला? मी काय केलंय तुमचं? मी आपली माझ्या पिलांना दूध पाजत बसले आहे. ती उठत नव्हती. आपल्या एवढ्याशा पिलांना तसंच सोडून कोणती आई जाईल बरं? त्या पिलांच्या रक्षणासाठी तर ती दिवस रात्र तिथे बसून राहत होती. इकडे मंडळींचं काठ्या आपटणं चालूच होतं. मृदुलाला आता हे सगळं अस्वस्थ करत होतं. कुत्रीचा बदललेला आवाज ऐकून ती आता चवताळणार हे मृदुलानं ओळखलं. सावधगिरीचा इशारा म्हणून तिने त्या लोकांना सांगितलं, बाबांनो, अशी ती ऐकणार नाही, चावे घेईल. ती इथे नसताना पिलांना उचलून बाहेर ठेवा. ती मग आत येणार नाही. मॅडम, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सांभाळून घेतो, उत्तर आलं. बराच वेळ झाला. द्वंद्व चालूच होतं. कुत्री काही दाद देत नव्हतीच. सगळ्यांविरुद्ध एकटीच लढा देत होती. जवळ जायची हिंमत ते लोकही करत नव्हते, पण कारण त्यावेळी तिचा अवतार म्हणजे दुर्गावतारच होता. जवळ येणाऱ्याला फाडूनच खाल्लं असतं तिनं. इतक्यात दाराचा आवाज आला म्हणून मृदुला दाराकडे वळली. एक जण वर आला. म्हणाला, मॅडम, पाण्याचा पाईप आहे का? असला तर द्या, नाहीतर वरून पाणी सोडा. ती बाथरूमखालची तिथेच बसली आहे. पाणी पडताच उठून जाईल पटकन. मृदुलाकडे पाईप नव्हता आणि असता तरी तिने तो दिला नसता. कुत्री आणि तिच्या पिलांवर पाण्याचा वर्षाव करायला ती तयारच नव्हती. तिच्याकडून फारसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे तो खाली गेला. पुन्हा त्यांचं हुसकणं आणि कुत्रीचं गुरगुरणं सुरू झालं. मृदुला अस्वस्थ मनानं वरून पाहत होती. कुत्रीची कणव येऊनदेखील ती काही करू शकत नव्हती. मॅनेजमेंटच्या विरुद्ध आता जाणार तरी कसं? काय केलं असता यातून दुसरा मार्ग काढता येईल याचा ती विचार करत होती. आणि इतक्यात कुत्रीचा जोरात ओरडल्याचा, केकाटल्याचा आवाज आला. नक्की काय झालं ते कळालंच नाही. पण कुत्री तेथून हलवली होती. त्या लोकांनी तिला पार गेटच्या बाहेर पिटाळलं. तत्पूर्वी तिनंही त्यांना खूप दमवलं होतं. नंतर त्यातला एकजण आत पोहोचला आणि काठी घेऊन पिलांच्या जवळ उभा राहिला तेव्हा मात्र तिचा नाईलाज झाला. रडत भेकत ती गेटच्या बाहेर गेली. गेटच्या बाहेर ती मोठमोठ्यानं रडत होती. भेसूर आवाजात विव्हळत होती बिचारी. हे ऐकून मृदुला अधिकच अस्वस्थ वाटत होतं तिला. शेवटचा प्रयत्न म्हणून तिनं त्या लोकांना सांगितलं. त्या पिल्लांना तिच्या आईपासून दूर करू नका. पिलांनाही तिच्याजवळ नेऊन ठेवा. पण कोणीही ऐकण्याच्या तयारीत नव्हता. एकजण बोलला, तुम्ही काळजी करू नका, आम्ही बघतो आता. त्याचा अर्थ होता तुम्ही आता जास्त चौकशी करूच नका. एकानं आता सगळ्या पिलांच्या मानगुटीला धरून एका पोत्यात भरलं. पिलं घाबरून किकाटू लागली. बाहेर त्यांची आई रडत होती. इकडे तिकडे केविलवाणेपणाने फिरत होती. आपल्या पिलांना दूर नेऊन सोडलं जातंय याची मात्र तिला कल्पना नव्हती. पिलांना पोत्यात घालून ती मंडळी मोटरसायकलवरून त्यांना दूर कुठेतरी सोडायला निघून गेली. आईची अन पिलांची कायमची ताटातूट होणार होती. त्या सगळ्यांचा आरडाओरडा ऐकणाऱ्याचं हृदय विदीर्ण करत होत्या. काम करणारे मात्र आपलं काम करत होते. त्यांचं कर्तव्य त्यांनी केलं. नाहीतर वरून त्यांना वटावणी मिळाली असती. तिथं भावनेला वावच नव्हता. दुपारी सगळीकडे सामसूम झाली असता अचानक जोरात रडल्याचा आवाज आला. सकाळची कुत्री परत कुठूनतरी आत शिरली होती आणि पिलं न दिसल्यामुळे तिने आकांत केला होता. क्षणभर उन्माद व्हावा तशी ती इकडेतिकडे शोधत, ओरडत, रडत होती. मृदुलाला खूप वाईट वाटलं. तिच्या पिलांजवळ सोडून द्यावं, पण त्यांना कुठे सोडलंय हे तरी तिला कुठे माहिती होतं आणि कुत्रीची तरी काय खात्री होती?
ती चवताळून अंगावर धावून येण्याची शक्यताही नाकारता येत नव्हती. तिने तिच्यासाठी एका थाळीत दूध पोळी कुस्करून पाठवून दिली. पण कुत्रीने त्याला काही तोंडच लावलं नाही. कधीतरी रडून रडून ती झोपी गेली. तिच्या त्या रडण्यामुळे वॉचमनही त्याचंही मन द्रवलं. तिला तेथून उठण्याचा धीर त्यालाही झाला नाही. मृदुला दिवसभर अस्वस्थ होती. ते जनावर म्हणून त्यांची ताटातूट केली गेली. माणसाची असती तर? तर त्यांना असं उचलून दूर ठेवलं असतं का? तिच्या मनात आता द्वंद्व सुरू झालं होतं. एक कुत्री आणि तिची पिलं यांना दूर केल्याबद्दल तू हळहळते आहेस? तिकडे काश्मीरमध्ये, आसामात, दक्षिण भारतात, श्रीलंकेत काय चाललंय? कारगिलच्या युद्धात जे गेले त्यांच्या आयांना, मातांना दुःख होत नव्हतं का? एक मन म्हणालं. दुसरं मन लगेच उत्तर द्यायला तयार होतंच. अगं, ती काय लहान मुलं होती का? ती आपणहून सैन्यात आली होती. आपल्या मातापित्यांची परवानगी घेऊनच. मातृभूमीचं रक्षण करणं त्यांचं कर्तव्यच होतं ना? इथे कुत्री एखाद्या मुलीला चावली असती तर? तिच्या आईवडिलांनी संस्थेला दोष दिला नसता. असं कशावरून? आमच्या मुलींची अशीच काळजी घेता का म्हणून विचारलं नसतं का? आणि त्यातून ती एखाद्या बड्या असामीची मुलगी असती तर? मग ते कॉलेज शिल्लक तरी राहिलं असतं का? सगळ्यांची उचलबांगडी झाली असती. तिचं पहिलं मन म्हणालं, होय, खरं आहे, तू म्हणतेस ते खरं आहे. त्या कुत्रीचं चुकलंच. तिनं आत येण्यासाठी रीतसर परवानगी घ्यायला हवी होती. आता चूक केली तर त्यासाठी शिक्षा ही भोगावी लागणारच. पण तरीही मातेची पिल्लांची ताटातूट करणं हे काही बरोबर नाही. ही शिक्षा जरा जबरच आहे, नाही का? तिच्या मनातलं द्वंद्व चालूच राहिलं. काय केलं असता त्या मातेची आणि पिल्लांची भेट होईल? त्यांना दूध मिळालं असेल का? कुठं असतील ती पिल्लं? कोण पाजणार त्यांना? कुत्रीचे स्तन दुधानं तट्ट फुगले असतील. ते रिकामे होणार तरी कसे? पिलांना नक्कीच दूर कुठेतरी सोडलं असणार, कारण जवळपास त्यांच्या रडण्याचा, केकाटण्याचा आवाज येतच नव्हता. संध्याकाळी जवळपास फिरून भागून यावं या विचारानं ती फिरूनही आली. पण पिलांचा पत्ता कुठेच लागेना. कुत्रीही बहुधा त्यांच्या शोधात गेली असावी, कारण तीही तिच्या जागेवर दिसत नव्हती. खिन्न मनाने मृदुला घरी परतली. तो तिच्या विचार डोक्यातून जातच नव्हता. या सगळ्याला तीच जबाबदार असावी इतकं त्या विचारानं तिला घेरलं होतं. रात्री 12-12:30च्या सुमारास कोणीतरी जोरात रडल्याचा आवाज आला आणि मृदुला जागी झाली. तिने उठून बाहेर पाहिलं. गेटपाशी ती कुत्री जोरजोरात रडत होती.
ऐकवत नव्हतं. इतकं भयाण रडणं मनाला अस्वस्थ करत होतं. सगळीकडे पिलांना शोधून दमून ती परत आत येऊ पाहत होती. कदाचित आपली पिलं इथे परत आली असतील, कोणी आणली असतील या आशेनं ती गेटपाशी उभी होती. मृदुलाला तिचं रडणं ऐकवतच नव्हतं, पण ती काहीच करू शकत नव्हती. 2-3 दिवस हे असंच चाललं. रात्री बेरात्री तिचं हे भेसूर रडणं ती ऐकत होती. तिच्या मनात आलं, हे ऐकून आपल्याला का जाग येते, इतर कोणी कसं उठत नाही? ती आता रडणारच हे गृहीत धरलं होतं की काय? की आपण आपल्या नावाप्रमाणे जरा जास्तच मृदू आहोत? एक दोनदा तिने घरातल्या बाईला, आपल्या नोकर मंडळींना विचारण्याचा प्रयत्न केला. त्यावर उत्तर मिळालं, ती आता रडेल की 2-4 दिवस, मग होईल सगळं ठीक. ते ऐकून आपण बहुधा या जमान्यात राहायला अयोग्य आहोत असंच तिला वाटू लागलं. हे असं हळवं राहून उपयोग नाही. वेळेप्रमाणे काळाप्रमाणे माणसानं बदललं पाहिजे, शिकलं पाहिजे, प्रसंगी मन घट्ट करण्याचीही तयारी असली पाहिजे, असं बरंच काही तिला इतरांकडून ऐकावं लागलं. तिला वाटलं सगळी माणसं बदलून गेली आहेत. मन नावाचा अदृश्य अवयव बहुतेक नाहीसाच झालाय, होऊ लागलाय आणि त्यातला करुणा हा भाग तर पूर्णपणे बंद पडलाय. ती कुत्री दिसली की मृदुलाला अस्वस्थ वाटायचं. वॉचमॅनबरोबर ती एखादी पोळी तिच्यासाठी पाठवून द्यायची. एरवी काहीही पटकन उचलून नेणारी ती कुत्री आता तिकडे पाहतच नव्हती, तोंडही लावत नव्हती. ती सारखी त्या जागेकडे तोंड करून पाहत राहायची. मध्येच कणल्यासारखे आवाज काढायची. एका सकाळी मृदुला नेहमीप्रमाणे उठून फिरायला गेली. ती कुत्री रस्त्यातच बसून होती. बंद गेटकडे नजर लावून होती. गेट उघडं दिसलं की त्यातून आत जायचा विचार तिच्या करत असावी अशी. मृदुला समोर पाहताच ती चालू लागली. इतक्यात जोरात ब्रेक दाबल्याचा आवाज आला. समोरच्या रस्त्यावर एक व्हॅन जोरात थांबली. एक मांजर त्याखाली आली आणि मेली. गाडी लगेच निघून गेली. मांजर मेली खरी, पण तिच्याबरोबर असलेलं छोटंसं पिल्लू घाबरून बारीक आवाजात म्याव म्याव करू लागलं. तो आवाज ऐकताच ती कुत्री पटकन तिकडे धावली. मृदुलाला वाटलं होतं आता ती त्या पिल्लाला मारणार, पण कुत्रीनं त्या गतप्राण मांजराला हुंगलं. मांजर मेलं होतं हे तिला कळलं असावं. क्षणभर तिनं त्या छोट्या पिल्लाला पाहिलं. दुसऱ्याच क्षणी तिनं त्या छोट्या पिल्लाला पाहिलं आणि तिनं त्याला चाटायला सुरुवात केली. मांजरीचं पिल्लूही प्रेम मिळताच कुत्रीला चिटकलं. एरवीच्या कुत्र्या मांजरांची दुश्मनी आता पार कुठल्या कुठे पळाली होती. दोघं एकमेकांना चिकटून प्रेमानं चाटत होते, आंजारत गोंजारत होते.
नंतर ते मांजराचं पिल्लू सतत त्या कुत्रीबरोबर दिसू लागलं. इतर कुत्री त्या पिलावर धावून आली तर ती कुत्री त्यांच्यावर धावून जाऊन पिलाचं रक्षण करू लागले. आपली बाळं गेली, मांजरांच्या पिलाची आई गेली म्हणून की काय त्या मातृविहीन पिलाला तिनं जणू दत्तकच घेऊन टाकलं होतं. आपली नैसर्गिक भावना ती अशी पूर्ण करत होती. तिथे कोणताही अनाथाश्रम नव्हता. कोणाला दत्तक घ्या म्हणून सांगावं लागत नव्हतं. तिथल्या तिथेच घेतलेला हा त्वरित निर्णय होता. एक सुरेख तडजोड होती. मृदुलाचं अस्वस्थ मन आता शांत झालं होतं. काय मग मित्रांनो, आवडली ना ही भावनिक कथा? अशाच छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या Manisha's Talk चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.